नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. यवतमाळ जिल्ह्यामधून आमदार संजय राठोड व आमदार इंद्रनील नाईक आज मंत्रिपदाची शपथ घेणार. आज दिनांक 15 डिसेंबर रोजी नागपूर येथे राज्यपाल CP Radhakrishnan नवीन मंत्र्यांना शपथ देणार आहे. महायुतीच्या मंत्रिमंडळात भाजपाचे 21, शिवसेनेचे 12 आणि राष्ट्रवादीचे 10 मंत्री शपथ घेणार आहे. यवतमाळ जिल्ह्यामधून Digras विधानसभेचे आमदार संजय राठोड व पुसद विधानसभेचे आमदार इंद्रनील नाईक मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. शिवसेनेच्या यादीमधून आमदार संजय राठोड तर राष्ट्रवादीच्या कोट्यामधून आमदार इंद्रनील नाईक राज्यमंत्र्याची शपथ घेणार आहे. शिवसेनेच्या Digras येथील जवळपास सर्वच पदाधिकाऱ्यांनी आमदार संजय राठोड यांचे मंत्रिपद नक्की असल्याचे सांगितले आहे. Digras येथून अनेक पदाधिकारी व शिवसैनिक नागपूरला निघत आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.